Good morning everyone. पहा, आपण आज पाहणार आहोत पाठ आपल्या समस्या आपले उपाय. पहा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की आपल्या आपण जे दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना काही समस्या आपल्याला असतात आणि त्याबाबत आपण उपाय करू शकतो. तर या पाठामध्ये असे चित्ररूप संवाद आहेत ज्या ठिकाणी आपण आपल्याला असं वाटेल हा मीच आहे, हे माझे बाबा आहेत, आपण रस्त्याने चाललो आहे आणि असे आपण या पाठामध्ये दिलेले संवाद बऱ्याच वेळेला आपण एकमेकांशी करत असतो समोरच्या समस्या पाहून. आज या साऱ्या हे सारे संवाद आपण वाचणार आहोत. या ठिकाणी समस्येवर आपण स्वतःच अंतर्मुख होऊन आपण स्वतःच विचार करून उत्तरे देणार आहोत. ओके, चला पहा काय म्हटलेलं आहे. या ठिकाणी रस्त्यावरून बाबा आणि केशव चाललेले आहेत. केशव काय म्हणतो पहा, बापरे कितीही गर्दी आणि किती ह्या गाड्या. त्याला आश्चर्य वाटतंय, आश्चर्य वाटतं म्हणून या ठिकाणी आश्चर्यचकित करणारं हे उद्गारार्थी चिन्ह इथं आहे आणि इथे आहे. ओके, आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना अशा चिन्हांचा वापर करत असतो. बाबा काय म्हणाले पहा, तू आज पाहतोयस, तू आज पाहतोस होय ही गर्दी, रोजच अशी गर्दी असते इथे, रोजच अशी गर्दी असते इथे. ठीक आहे, पुढे पहा केशव काय म्हणतोय, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं, ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल. या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे, त्याला प्रश्न पडलेला आहे म्हणून, आणि या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे परंतु आश्चर्यकारक असं आश्चर्य वाटलेलं आहे त्याला म्हणून उद्गारार्थी चिन्ह. बाबा म्हणतात आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय. केशव काय म्हणतोय, एवढ्या लोकांना पेट्रोल डिझेल किती लागत असेल. त्याही बरोबर आणखीन एक मोठी समस्या आहे जी बाबांनी सांगून दिलेली आहे, वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय, म्हणजे या ठिकाणी काय आहे, वायू प्रदूषण आहे. केशव म्हणतोय पहा, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, इथं टिंबटिंब आहे म्हणजे अजून बऱ्याच समस्या. कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला. पहा, म्हणजे गर्दीमुळे आपल्यावर अनेक असे परिणाम होत असतात. आवाजामुळे, गर्दीमुळे डोकं दुखतं म्हणा, आपल्याला कासावीस होतं, अनेक समस्या निर्माण होत असतात. ठीक आहे, आता या संवादावरून इथं काय म्हटलेलं आहे पहा, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. तुमचे शब्द वापरायचे आहेत. अ, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? गेला असाल तर होय, कधी कधी तर कधी कधी. ओके, दुसरं, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? ऑफकोर्स संध्याकाळी आणि सकाळी, शाळेची, ऑफिसचे टाईम सुटण्याची आणि सुटण्याची आणि सुरू होण्याची जे टायमिंग आहे ती जवळपास साधारण दहा ते बारा या टायमिंगमध्ये असल्यामुळे सकाळचे दोन तास अथवा तीन तास आणि संध्याकाळचे दोन तीन तासामध्ये भयंकर गर्दी असते. नेमक्या त्यावेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? पहा, आता मी सांगितलं ना तुम्हाला वरचं उदाहरण देत असताना स्पष्टीकरण, तेच आन्सर येणार आहे इथे. तर सारे लोक काम सारे लोक कामाला जात असतात आणि साऱ्यांचे ऑफिस किंवा शाळा सुरू होण्याचं टायमिंग आणि सुटण्याचं टायमिंग जवळपास जवळपास सारखंच असतं. म्हणून सकाळी दोन ते तीन तास म्हणजे नऊ ते साडे अकरा बारा आणि संध्याकाळी सहा ते साडेआठ नऊ या दरम्यान गर्दी असते. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? कोणत्या समस्या निर्माण होतात वाहतूक कोंडीमुळे? आवाज आवाज वाढतो, हो ना, सगळीकडे आवाज वाढतो. त्यानंतर मग एकाच ठिकाणी गर्दी झाल्यामुळे मग लोक काय करतात, जोरजोरात हॉर्न वाजवतात आणि हॉर्न वाजवल्यामुळे काय होतं मग काय होतं, कोणाचं डोकं वगैरे दुखायला लागतं. त्याचबरोबर इंधन तसं जळत राहतं, गाडी तरी सुरूच असते आणि मग वायू प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण होते. ओके. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? वाहतूक कोंडीमुळे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण होते. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आई वडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा आणि सांगा काय करता येईल. आपल्याला सारे जणांना सारेजण आपण सकाळी संध्याकाळी बाहेर न पडता, अतिशय महत्त्वाचं, ज्यांना ऑफिस शाळेचं टायमिंग आहे त्यांनी त्या वेळेत बाहेर पडावं. पण काही जण एखाद्या वेळेस कोणाला भेटायला कार्यक्रमाला जात असतात, मग आपल्याला ही वेळ बदलून सकाळी निघता येईल, एक पंधरा वीस मिनटं अगोदर निघता येईल, बरोबर आहे. आणखीन काय, अजून काय करता येईल तुम्हाला, हे तुम्ही पालकांशी चर्चा करायचं आहे. विनाकारण हॉर्न वाजवू नये, ठीक आहे ना. त्यानंतर शक्य असेल तर आपण सार्वजनिक गाड्यांचा वापर केला पाहिजे, असे काही तुम्हाला उपाय करता येतील. तुमच्या आईवडिलांशी, मित्रांशी चर्चा करा. पुढे पहा, चौका चौकात वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस उभे असतात. प्रदूषणाचा त्यांना किती त्रास होत असेल याचा विचार करा. चौका चौकातील ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय सुचवा. आता सांगितलं ना, तर आपल्याला विनाकारण हॉर्न वाजवायचं नाही. उगाच समोर एखादी व्यक्ती उभी असते, मग उगाच हॉर्न वाजवतात, त्याच्यासमोर त्याला जाता येत नाही म्हणून तरी तो उभारलेला असतो ना. मग आपण अशा वेळेला समजूतदारीने घ्यायचं, समजूतदारपणाने घेऊन हॉर्न वाजवायचं नाही. वायू प्रदूषण आपण शक्य होईल तेव्हा पायीसुद्धा जर कमी डिस्टन्सवर आपल्याला जायचं असेल तर आपण सायकल चालवू शकतो, पायी जाऊ शकतो किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर देखील आपण करू शकतो. हे त्याच्यावरचे उपाय आहेत, तुम्हीसुद्धा जरासं विचार करा.
त्यानंतर पहा, काही वाक्य तुम्हाला दिलेले आहेत, याच्यासमोर योग्य तुम्हाला वाटत असेल तर अशी खूण करा आणि अयोग्य असेल तर अशी क्रॉसची टिक करा. ओके. एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे, काय वाटतं तुम्हाला? अर्थातच अयोग्य आहे. विनाकारण गर्दी केलं तर पुन्हा काय होईल, या ठिकाणी प्रदूषण होईल. त्या अपघात झालेल्या व्यक्तीला वाऱ्याची गरज असते, मोकळ्या वातावरणाची गरज असते, ती व्यक्ती घाबरलेली असते, मग धीर देणारे तिथे एक दोघे पुरेसे आहेत. पुढे पहा दोन, ओळखीचे व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे, काय वाटतं तुम्हाला? चुकीचं आहे. भर रस्त्यात आपण जर असं गप्पा मारत उभारलो तर मागे पुढे वाहनं थांबतील, मग नकळत पुन्हा ध्वनी प्रदूषण होईल, सगळेजण हॉर्न देणारच ना, ध्वनी प्रदूषण होणार. ओके. तिसरं पहा, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावले लावणे योग्य आहे, अगदी बरोबर, पार्किंगच्या ठिकाणीच लावायचं तुम्हाला. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे, वाजवायचं का? नाही. यामुळे आपल्यालाच ध्वनी आपल्याला तर ध्वनी प्रदूषणाला सामोरं जावं लागणार आहे. शिवाय आजूबाजूला कोणी हार्ट पेशंट असतात, कदाचित हॉस्पिटल असू शकतं, लहान बाळ झोपलेले असतात, आपण हॉर्न वाजवायचं नाही. त्यानंतर आपण पुढची संवाद पाहूयात. पुढच्या पेजवर पहा, या ठिकाणी आई आणि मीनू. या ठिकाणी आता एक कचऱ्याची समस्या आहे, कचऱ्याचं कोंडाळं आहे. पाहूयात काय झालेलं आहे. आई म्हणते, केवढा हा कचरा. मीनू, एवढा कचरा येतो कुठून? कुठून येतो मुलांना? आपल्या घरातून येतो, आपण शाळेतून कचरा करतो, आपणच करतो ना. आई म्हणते, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. ओके. पुढे पहा, मीनू काय म्हणते, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? कचरा आहे ठीक आहे, पण दुर्गंधी येते या ठिकाणी. आई म्हणते, ओला कचरा सांडल्यानं ही दुर्गंधी येते. या ठिकाणी हे कचरा कोंडामध्ये कचरा भरून वाहतोय, ओला कचरा खाली सांडलेला आहे, त्यामुळे दुर्गंधी आलेली येत आहे. मीनू, बापरे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई, या कचऱ्याचं काय करत असतील? पहा आता या ठिकाणी या संवादावरून मीनूला जसे प्रश्न पडलेले आहेत तसेच प्रश्न या ठिकाणी आहेत, तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. ओके. तुमच्या मनाने उत्तरे सांगा. आपण कचरा कशाला म्हणतो? कशाला म्हणतो आपण कचरा? नको असलेल्या टाकाऊ वस्तू आणि न वा वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. ठीक आहे. पुढे कचऱ्यातील घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात, काय काय असतं जरा विचार करा. कागदाचे कपटे असतात, भाज्यांची देठं असतात, फळभाज्यांच्या साली असतात, त्यानंतर केस केस असतात, त्या ठिकाणी आपण केसाचा गुंता वगैरे टाकतो ना, शिळे अन्न असतात, हं कागदं असतात तुमची सारी, काही काही वेळेस कपडेसुद्धा असतात फाटके तोडके. ठीक आहे. तुमच्या घरातील कचऱ्यामधील वस्तूंचे ओला व सुका कचरा असे वर्गीकरण करा.
पहा आता ओला आणि सुका कचरा, उरलेले अन्न वगैरे जे आहे ते ओल्या कचऱ्यामध्ये येईल, ठीक आहे. आणि त्यानंतर सुका कचरा मग भाज्यांची देठे ओला कचरा आहे, फळांच्या साली ओला कचरा आणि सुका कचरा कागद वगैरे जे आहे, त्यानंतर केसाचा गुंता जे आहे, धूळ, धूळ काय आपण आता वर्गीकरण असं ते पडतं धूळ त्याच्यामध्ये, आपण जे झाडू मारतो ते सारं काय आहे सुका कचरामध्ये याचा समावेश होईल. त्यानंतर पहा ई, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. कशी लावता तुम्ही कचऱ्याची विल्हेवाट तुमच्या घरामध्ये? काय करता तुम्ही कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी? तुम्ही कचरा जाळता हो ना, आजूबाजूच्या परिसरातला कचरा तुम्ही जाळून टाकत असता. अजून काय करता, छोटीशी तुम्ही बकेट ठेवता, डस्टबिन ठेवता आणि त्यामध्ये कचरा हा टाकता आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्या परिसरामध्ये कचरा कोंडाळा, आता घंटागाडी येते साऱ्यांच्या घरासमोर, त्या घंटागाडीमध्ये आपण सुका कचरा ओला कचरा वेगळा करून टाकत असतो. ओके, पुढे पहा. आणि काही जण बरं का ओल्या कचऱ्यापासून खतसुद्धा तयार करतात, त्यांचं खूप खूप कौतुक वाटतं मला. तर बरेच जण काय करतात, एक डस्टबिन ठेवतात आणि ओला कचरा या ठिकाणी गोळा करतात. पालापाचोळा जाळत नाहीत, पालापाचोळा जर जाळला तर वायू प्रदूषण होते, म्हणून शक्यतो पालापाचोळा कचरा जाळायचं टाळलं पाहिजे. ठीक आहे. आणि मग काही जण त्याच्यामध्ये लोखंड वगैरे वेगळे करतात आणि लवा लोखंडवाल्या त्या व्यक्तीला देत असतात, खूप छान प्लॅस्टिक वगैरे त्यांना देत असतात. मग यामध्ये काही जण तर ओला कचरा एकत्र करून त्या ठिकाणी खत तयार करत असतात आणि आपल्या झाडाला आपला कचरा, आपल्या झाडाला आपलं खत वापरत असतात. त्यांचं खूप खूप कौतुक, अभिनंदनीय बाब आहे. पुढे पहा, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात. कोणकोणत्या कचरा, ओला कचरा असेल तर त्यापासून आता मी सांगितलं ना, खत तयार करता येतं, बायोगॅस तयार करता येतं. आणि सुका कचरा असेल तर यापासून कागद तयार करता येतं, इंधन तयार करता येतं. किंवा आपण पाहतो पहा ते पिशवी घेऊन ते बायका स्त्रिया त्यातला कचरा गोळा करतात, प्लॅस्टिक अलग करतात, लोखंड अलग करतात किंवा बाटल्या अलग करतात, ते पुन्हा नेऊन त्याचं रिसायकल केलं जातं, पुनर्वापर केलं जातं. पुन्हा नवीन बाटल्या प्लॅस्टिकच्या, म्हणजे थोडक्यात नवीन प्लॅस्टिकपासून नवीन प्लॅस्टिकच्या बाटल्या तयार करतात, काचेच्या बाटल्या काचेच्या कारखान्याला दिल्या जातात, पुन्हा नवीन काच तयार केली जाते. त्यानंतर हे काच जर तसेच कचऱ्यामध्ये पडले उन्हाळ्यामध्ये आणि खूप ऊन असेल, असं घडलेलं आहे मागे एकदा, तर खूप उन्हाच्या सूर्यकिरणांनी त्या ठिकाणी आगसुद्धा लागू शकते. म्हणून शक्यतो हे जे आहेत काचेच्या बाटल्या वगैरे आपण कचऱ्यामध्ये टाकणं टाळायचं आहे. प्लास्टिक कचऱ्यामध्ये टाकायचं नाही, कारण या ठिकाणी गाय वगैरे जात असते, जनावरं जात असतात, मग त्यांच्या तोंडामध्ये नकळत पोटामध्ये जाईल आणि तोंडाला सुद्धा बाटली, काचा वगैरे लागण्याची शक्यता असते. ओके, नकळत आपल्याकडून असं कोणीतरी दुखावलं जातं, या गोष्टी आपल्याला नकळत टाळता येतात. पुढे पहा, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? काय काय असतात सांगा? कागदाचे बोळे असतात, पेन्सिलीचे छिलके असतात आणि चॉकलेटचे रॅपर, कोणी चॉकलेट दिले की खाऊन तिथंच टाकता तुम्ही रॅपर, ते कचऱ्यांमध्ये असतात. वर्गातील वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? आपण कागदाचे बोळे वर्गात टाकायचे नाहीत. आम्ही कागदाचे बोळे वर्गात टाकणार नाही, डस्टबिनमध्ये टाकू. त्यासाठी वर्गामध्ये डस्टबिन ठेवूयात. ओके, त्यानंतर पेन्सिलचे छिलके आपण यापासून छान वेगवेगळी कृती कृती करू शकतो, टाकू नका. त्यापासून तुम्ही कार्यानुभव अंतर्गत, चित्रकला अंतर्गत त्याच्या वेगवेगळ्या कृती करा, म्हणजे तुमच्या कल्पनाशक्तीला वाव मिळेल आणि एक स्वतः काहीतरी वेगळं केल्याचा आनंदसुद्धा तुम्ही घेऊ शकाल. पुढे पहा, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. कचरा उचललाच नाही तर हे थोडक्यात हेच आहे, कचरा उचलला गेला नाही आहे, हा कचरा आजूबाजूला सांडेल, परिसरामध्ये वारं सुटलं की सगळीकडे उडून जाईल. त्यानंतर अजून इथं जनावरे येतील, जनावरे मग काहीतरी खाण्यासाठी कचरा उचकटतील, कचरा सगळा पसरवतील. त्यानंतर कचरा खूप दिवस तसाच राहिला की मग दुर्गंधी सुटेल, दुर्गंधी सुटली परिसरामध्ये मग असं श्वास घ्यायला आपल्याला अडचणीचं होईल, चिलटे होतील, डास होतील, तिथं जीवजंतूंची वाढ होईल. अशा अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल. आता तुम्ही आणखीन विचार करायचा आहे, बऱ्याच गोष्टी मी त्या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. म्हणून आपण कचरा समस्या टाळण्यासाठी स्वतः आपण जागृत राहिलं पाहिजे. कचरा कसा कमी होईल, ओला सुका कचरा एकत्र होणार नाही, यासाठी आपण दक्ष राहणं गरजेचं आहे. पुढे पहा, आजी आणि या ठिकाणी नातू आहे, राहुल आणि आजी. काय चाललंय यांचं पाहूयात आपण. कचऱ्याची विल्हेवाट लावणे एक समस्या आहे, हे वरच्या कचऱ्याला धरून. पुढे पहा, तर रस्त्याने जाताना ही कुत्री हे एक समस्या झालेलं आहे. या ह्या कुत्र्यांमुळे खूप जणांना वाईट वाईट घटनांना सामोरं जावं लागतं. ठीक आहे, आता कालच टी व्हीवर बातमी होती, एका मुलाचं कुत्र्याने लचके तोडले आणि खूप तो जखमी झालेला होता. अगदी रिसेंट कालच पाहिलेली बातमी आठवली म्हणून मी सांगितले, पण या अगोदर खूप वेळा असं झालेलं आहे.
पहा राहुल काय म्हणतो पहा, आजी त्या रस्त्यानं नको जायला. पहा आता हा का भीतोय तर कुत्र्यांमुळं. आजी का रे बाबा प्रश्नचिन्ह. राहुल म्हणतो बघ तिथे किती कुत्री आहेत, त्या कुत्र्यांमुळं आपल्याला जायलासुद्धा नको वाटतं. होतं असं, साऱ्यांनाच होतं असं. आजी हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात, अंगावर येतात धावून. आपल्या परिसरातले असतील, कुठले असतील, काही नाही, जोर जोरात भुंकायला लागतात आणि मग आपला श्वास वर खाली होतो आणि मग आपल्याला श्वास घ्यायला अडचणीच येतं, आपण भांबावून जातो एकदम. आपल्याला कुठे पळू काय करू काही सुधरत नाही. पुढे पहा, या कुत्र्यांमुळे तरी खूप अपघातसुद्धा होत असतात रस्त्यांवर गाडी चालवत दुचाकी वाहनांच्या बाबतीत. राहुल काय म्हणतो पहा, अगं आजी ह्या कुत्र्यांमुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. अगदी बरोबर आहे, राहुलला भीती वाटते कुत्र्यांमुळं. आजी काय म्हणते पहा, अरे कुत्री जोरजोरानं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. मग आपल्याला तरी छोट्या मुलांना होतं, शिवाय जे वृद्ध असतात त्यांनासुद्धा काय होतं, हृदयाची धडधड ही वाढते, म्हणजे घाबर घाबरेपणा असा येतो. ओके, पुढे पहा, वरील विषयावर चर्चा करा. याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. कोणते प्रश्न पडले तुम्हाला याच्यामध्ये सांगा बरं. ही भटकी कुत्री कोण, कोणाचे, म्हणजे यांचे मालक कोण आहेत असं प्रश्न पडला असेल ना तुम्हाला. मालक कोण आहेत, यांच्या भुकण्या भुंकण्यामुळे ध्वनी प्रदूषण होते, होते ना, कोणते होते मग, सॉरी भुंकण्यामुळे प्रदूषण होते, कोणते प्रदूषण होते, ध्वनी प्रदूषण होते, बरोबर आहे. आणि हे एकदमच एकाच वेळेला सारे का भुंकायला लागतात, त्यांच्या कळपामध्ये ते जे कुत्र्यांचं जे त्यांचं जे समूह असतो, त्यांच्या त्यांची जी कॉलनी असते समजा, त्यांची वस्ती असते, त्यामध्ये दुसरं कोणीतरी आलं की सारे एकदम भुंकायला लागतात. त्यानंतर ही कुत्री जी आहेत या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कोणी करायचा?